नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Vidya Tayade Vlogs या चॅनलवरती. तर आज आजचा व्हिडिओ विशेष आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की live कशी चालू करायची. तर कुणी कुणी लोकं असे असतात ना, नुकतेच चॅनल ओपन केलेलं असते आणि त्यांना माहिती नसते की live कशी घ्यायची. तर मी त्या लोकांसाठी हा आजचा व्हिडिओ आहे की माझ्या लाईव्हमध्ये येतात दोन तीन दादा आहेत की जे त्यांना live कशी चालू करायची माहिती नाही आहे. आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपलं पण यूट्यूब चॅनल असावं, आपला पण वॉच टाईम वाढावा, सबस्क्रायबर वाढावे. तर live ही त्याच्यासाठी खूप महत्त्वाची असते की live घेतल्यामुळं वॉच टाईम पण वाढतो आणि सबस्क्रायबर पण वाढतात. तर live कशी चालू करायची हे मी आज त्यांना सांगणार आहे, ज्यांना माहिती नाही आहे की live कशी चालू करायची. तर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा live कशी चालू करायची मी तुम्हाला सांगते. live चालू करण्यासाठी सर्वात अगोदर महत्त्वाचं आहे पन्नास सबस्क्रायबर, पन्नास एकावन्न बावन्न एवढे सबस्क्रायबर पाहिजे आणि त्याच्यानंतर वीस तीस व्हिडिओ अपलोड झालेले पाहिजे, अपलोड झालेले पाहिजे. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ, कुठलेही व्हिडिओ असू द्या, पण वीस तीस व्हिडिओ अपलोड झालेले पाहिजे. प्लस आयकॉनचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्लस आयकॉन असते, तर ते क्लिक करायचं. तर चला मी आता तुम्हाला दाखवते की कसं करायचं. पूर्ण लक्ष देऊन बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. हा सर्वांच्या माहितीचा उपयोगाचा आहे, ज्यांना की माहिती नाही आहे की live कधी चालू होती आणि कशी चालू करायची. तर आता चला, आता मी तुम्हाला यूट्यूबवरती घेऊन जाणार आहे. तर चला यूट्यूबला. तर आता आपण यूट्यूबवरती आलेलो आहे, बरोबर. यूट्यूबवर आल्यानंतर आता हे माझे आता हे मी माझे चॅनल ओपन करते. हां, तर आता यूट्यूबला आल्यानंतर इथं प्लस आयकॉनचं आहे, हे प्लस आयकॉनचं क्लिक करायचं, बरोबर. प्लस आयकॉनचं बटन क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला चार ऑप्शन येतात. व्हिडिओ म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही लाँग व्हिडिओ अपलोड करू शकता, आपल्या गॅलरीमध्ये जेवढे काही व्हिडिओ असतात ते व्हिडिओ. आणि न त्याच्यानंतर येते शॉर्ट व्हिडिओ. तर शॉर्ट व्हिडिओ तुमच्या गॅलरीमधले सुद्धा तुम्ही हे करू शकता, शॉर्ट व्हिडिओ तुमच्या गॅलरीमधले सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आणि नंतर live आणि नंतर कम्युनिटी पोस्ट, म्हणजे तुम्ही पोस्ट पण अपलोड करू शकता. तर असे चार ऑप्शन आहेत. तर आता आपण आलेलो आहे लाईव्हवरती, लाईव्हच्या ऑप्शनला, बरोबर. तर इथं आहे ओरिझेंटल. तर तर आत्ता आलेलो आहे आपण ओरिझेंटल. ओरिझेंटलला क्लिक करायचं. तर ही आहे, ही अशी आडवी लाईव्ह होती, बरोबर. आणि त्याच्यानंतर व्हर्टिकल, तर ही व्हर्टिकल लाईव्ह आहे. ही तुम्ही लाईव्ह घेतली नेहमी नेहमी तुम्ही हीच लाईव्ह जेव्हा चालू करणार तेव्हा तुम्ही ही व्हर्टिकल लाईव्ह चालू करायची. व्हर्टिकल लाईव्हमुळे पंधरा दिवसामध्ये तुमच्या लाईव्हला लोकं जॉईन व्हायला लागतात आणि भरपूर संख्येने लोकं जॉईन होतात. तर अशी ही व्हर्टिकल लाईव्ह चालू करायची, बरोबर. आणि त्याच्यानंतर इथं पेन्सिल आयकॉनचं आहे, पेन्सिल आयकॉनवरती क्लिक करायचं. पेन्सिल आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर आता बघा, आता पूर्ण चॅनलचं नाव आलेलं आहे, Vidya Tayade blog is live. तर तुम्ही इथं काही पण करू शकता, म्हणजे नाही का हे इरेज करू शकता पूर्ण, किंवा मग ते तसं ठेवलं तरी चालेल. आता बरीच लोकं ते तसंच ठेवतात, त्याच्यावरती काही लिहित नाही. जर तुम्हाला काही लिहायचं असेल, विशेष थंब टायटल टाकायचं असेल तर इथं टायटल तुम्ही टाकू शकता. आता तुम्ही टाकू शकता लाईव्ह चालू झालेली आहे या सर्वांनी, मराठीत करते मी. तर आता तुम्ही इथं करू शकता लाईव्ह चालू झाली आहे या सर्वांनी. ओके. आता तुम्ही इथं इमोजी पण टाकू शकता. इमोजी कुठं टाकायचे, हे बॉक्समध्ये जायचं, इथं इमोजीचं ऑप्शन आहे, इमोजीमध्ये जाऊन तुम्ही इथं इमोजी टाकू शकता तुम्हाला पाहिजे त्या. आता मी टाकते ही आणि ही, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आता मला लाईव्ह पब्लिक नाही करायची आहे, त्यामुळं मी अनलिस्ट ठेवते. तर तुम्ही ती पब्लिकच राहू द्यायची, अनलिस्ट असली तर पब्लिक करायची. आणि पब्लिक मला आता अनलिस्ट कराय ठेवायची आहे, मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे, त्यामुळं मी ती सध्या आता अनलिस्ट ठेवत आहे. तर तुम्ही त्याच्यानंतर नेक्स्ट नेक्स्टवर क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथं आलेलं आहे yes it's made for kids. तर हे तुम्हाला ऑप्शन ऑन नाही करायचं आहे. No it's not for kids, म्हणजे हे जे आहे yes it's made for kids ते आहे लहान मुलांसाठी, आणि हे जे आहे नो हे मोठ्यांसाठी आहे. तर तुम्हाला मोठ्यांसाठीच ऑन करायचं आहे. तर हे नोवालं ऑप्शन तुम्हाला ऑन करायचं आहे. त्याच्यानंतर प परत नेक्स्ट करायचं आहे.
नेक्स्ट झाल्यानंतर परत तुम्हाला असं येईल. परत पेन्सिल आयकॉनचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला येणार एडिट सेटिंग, म्हणजे तुमच्या काही सेटिंग एडिट करायचे असेल तर तुम्ही करू शकता. टेक थंबनेल म्हणजे तुम्ही चालूमध्ये सुद्धा तुमचं थंबनेल असं क्लिक करू शकता. हे बघा, झालं. तर आता हे तुम्हाला हे नाही ठेवायचं असेल तर परत पेन्सिल आयकॉनवरती जायचं आणि अपलोड थंबनेल. अपलोड थंबनेल म्हणजे तुम्ही गॅलरीमध्ये जाऊन तुमचा फोटो काही पण असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. आता मला जर फोटो घ्यायचा असेल तर हां ठीक आहे, मी हा फोटो घेते. तर हे तुम्ही बारीकसुद्धा करू शकता. आणि हे आता हे बघा, हे आता मी फोटो घेतलेला आहे, इथं सेव्ह केलेला आहे. तर हे थंबनेल आता सेव्ह झालेलं आहे. सेव्ह झाल्यानंतर इथं करायचं गो लाईव्ह. गो लाईव्ह करायची म्हणजे आता तुमची लाईव्ह चालू झालेली आहे. आता हे जे आहे टचअप, म्हणजे तुम्ही इथं फिल्टर पण लावू शकता. <clears throat> ओके, आता ही माझी नेटवर्कमुळे चालू झालेली नाही आहे. तर अशी ही लाईव्ह चालू होती आणि लाईव्ह अशीच घ्यायची चालू करायची आणि हळूहळू मग तुमच्या याला लोकं जुडत जातात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर लाईव्ह चालू केली तर तुमच्या लाईव्हला थोड्या दिवसातच, अगदी आठ दिवसातच लोकं हळूहळू जुडायला लागतील आणि तुमची लाईव्ह जास्तीत जास्त व्हायरल होईल. तर ही हा आजचा हा व्हिडिओ जो आहे तो त्या हा त्यांच्यासाठी आहे ज्यांना माहिती नाही आहे लाईव्ह कशी चालू करायची आणि आपल्या लाईव्हला जास्तीत जास्त लोकं कशी येतील. ही लाईव्ह त्यांच्यासाठी आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.